नमस्कार मित्रांनो, Sankalp Academy Pune मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश आणि आपण आज पाहणार आहोत एक महत्त्वाचा विषय जो सध्या खूप चर्चेमध्ये आहे, तो आहे DeepSeek. मित्रांनो, तुम्ही गेल्या काही वर्षामध्ये, 1-2 वर्षामध्ये ChatGPT ऐकलं असेल. आता Googleनं स्वतःचं AI launch केलेलं आहे. Meta नाव बदललं आणि Facebookचं Meta झालं, तेही आता त्यांच्या WhatsAppमध्ये तुम्ही बघा आता AI आलेला आहे. सो चायनानं स्वतःचं ChatGPTला कॉम्पिटिशन ठरेल असं एक स्वतःचं DeepSeek म्हणून एक लॉन्च केलेलं आहे. DeepSeek म्हणून एक लॉन्च केलेलं आहे, ते लार्ज लँग्वेज मॉडेल LLM म्हणून आपण ते लॉन्च केलेलं आहे. आणि हे एवढं परिणामकारक आहे की हे लॉन्च केल्यानंतर पुढच्या काही दिवसामध्ये एनव्हिडियासारखे जे मोठे मोठ्या कंपनी आहेत त्यांचे शेअर्स आपल्याला मार्केटमध्ये 20-20% पडताना दिसले आहेत. टेक्नॉलॉजी सेक्टरचे जे USची मोनोपोली होती त्याला पहिल्यांदा एक USच्या बाहेरच्या कंपनीनं चॅलेंज पोज केलेला आहे आणि त्यामुळे ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, तुम्ही हे बघा, सर्व न्यूज जे आहेत, हिंदुस्तान टाइम्स घ्या, ब्लूमबर्ग, सर्व India Today, Money Control, tech, सगळीकडे बघा हेच आहे की चायनाच्या DeepSeekमुळे काय झालेलं आहे. एनव्हिडियाचे शेअर्स 20% डाऊन. ठीक आहे. सो हे नक्की आहे काय? इथपर्यंत की USचे जे प्रेसिडेंट आहे डोनाल्ड Trump, त्यांनी प्रेसमध्ये येऊन ह्या गोष्टीविषयी नापसंती दर्शवलेली आहे.
The release of DeepSeek AI from a Chinese company should be a wake-up call for our industries that we need to be laser focused on competing to win, because we have the greatest scientists in the world, even
आणि त्यांनी आपले जे ITचे एक्सपर्ट्स आहेत त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही अजून चांगल्या प्रकारे काम केलं पाहिजे. तर चायनाने हे काय केलेलं आहे आणि हे एवढं इम्पॉर्टंट काय आहे? कारण भविष्यामध्ये जे काही IT revolution होणार आहे त्याच्या मागे लार्ज लँग्वेज मॉडेलचा खूप मोठा वाटा असणार आहे. मित्रांनो, भविष्य हे AI आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा सायन्सचं असणार आहे. तर हे काय आहे? आतापर्यंत आपण जर बघितलं तर AI वरती OpenAI, Microsoft, Meta आणि Google यांचंच वर्चस्व होतं. 2025मध्ये AI startup जे आहे चायनाचं DeepSeek या कंपनीनं यशस्वीपणे AI model DeepSeek-V3 या लॉन्च केलं आणि त्यानंतर एक IT जागतिक मंचावरती एक धुमाकूळ माजलेला आहे. आता यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे, आतापर्यंत आपल्या इथे लोक का AIच्या मागे लागत नाही किंवा LLM large language model develop करत नाही, तर असं सांगितलं जातं की खूप मोठा खर्च होतो. पण इथे जर तुम्ही बघितलं, डेव्हलपमेंट कॉस्ट जी आहे, जी की चायनानं हे $5.6 मिलियन मध्ये बनवलेलं आहे.
जे ChatGPTचं जे 4 आहे व्हर्जन, त्यालासाठी 100 मिलियन लागले होते. म्हणजे USनं जे बनवलेलं आहे ChatGPT, त्याच्या फक्त 5% कॉस्टमध्ये DeepSeek बनलेलं आहे. म्हणजे एकदम कॉस्ट इफेक्टिव्हरित्या त्यांनी हे बनवलेलं आहे. सो भारतामध्ये असं कधी होणार आहे? जागतिक पूर्ण मंचावरती IT फील्डवरती अमेरिकेचं वर्चस्व आहे, टेक्नॉलॉजीवरती अमेरिकेचं वर्चस्व आहे. त्याला कॉम्पिटिशन देणार आपण जे म्हणतो चायना, ते चायनानं त्याच्यापेक्षा 5% कॉस्टमध्ये फक्त सेम प्रोडक्ट बनवण्याचा प्रयत्न केला आहे. भारतामध्ये का होत नाही? तर त्याचं मेन कारण आहे मित्रांनो, भारतीय मानसिकता. ती मानसिकता आपण इथे बघूया. आपल्याला इथे दिसेल की हे जे आपले नंदन निलेकानी आहेत, जे की अतिशय आपलं जे आधार पूर्ण बनलेलं आहे, आपण आधार कार्ड वगैरे वापरतो, त्याचं ब्रेन चाइल्ड कोणाचं आहे किंवा कोणी ते पूर्णपणे इम्प्लिमेंट केलेलं आहे, ते नंदन निलेकानी. हे इन्फोसिसचे पण फाउंडर मेंबर आहेत. त्यांनी काही दिवसापूर्वी म्हणलं होतं की India need not spend resources on large language model. म्हणजे भारताने लार्ज लँग्वेज मॉडेलवरती पैसे खर्च नाही केले पाहिजे. इथे काय लिहिलेलं आहे की our goal should not be to build one more LLM, let the big boys in the Silicon Valley do it, spending billions of dollar. ते म्हणतात की जे बिग बॉईज म्हणजे अतिशय श्रीमंत कंपनी आहेत, मोठे जे आहेत, त्यांनी बिलियन्स ऑफ डॉलर खर्च करू द्या, त्यांना LLM बनवूया, आपण त्यांच्याकडनं सर्व्हिस घेऊया आणि आपण इथे फक्त त्याच्यावरती एक सेपरेट निशवरती प्रोडक्ट स्पेसिफिक सॉफ्टवेअर बनवूया. सो भारतातले जे टेक जायंट्स आहेत किंवा आपले जे लीडर्स आहेत, टेक्नॉलॉजीमधले जे लीडर्स आहेत, त्यांचा जो दृष्टिकोन आहे, त्या दृष्टिकोनमुळे भारत हा त्या प्रमाणामध्ये इनिशिएटिव्ह घेत नाही जेणेकरून आपण सेल्फ सफिशियंट, सेल्फ इफिशियंट बनू आपल्या IT सेक्टरमध्ये. मी मागे एक दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि त्यामध्ये आपण म्हणलो होतो की भारताचं IT sector कसं आहे, तर ते रोजंदारीने कामाला जातात आणि काम करून देतात. त्या प्रकारचं जे काम आहे की तासावरती काम करणं, त्या प्रकारचं IT sector आहे. आपण स्वतःचा कोणताही असा प्रोडक्ट लॉन्च केलेला नाही. चायनानं जे हे करून दाखवलेलं आहे, हे भारतासाठी एक शीख घेण्याची बाब आहे आणि भारतातून यापासून काहीतरी शिकलं पाहिजे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर खाली कमेंट करा. Thank you.